तर गाईज, दिवाळीमध्ये जर हा पदार्थ बनवला नाही तर त्याशिवाय दिवाळी अपूर्ण आहे.
happydiwali.
ती म्हणजे करंजी. कारण की फराळामध्ये सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे करंजी आहे आणि आपण सर्वजणच बनवतो. आणि करंजी बनवण्याची जी मेहनत लागते ना गाईज, सिरियसली म्हणजे पूर्ण दिवस जातो यार खरंच.
सो गाईज, इथे रात्री मस्त किसून ठेवला, सोडून ठेवला.
आणि त्याशिवाय मजाच नाही, कारण की करंजीला जेवढी मेहनत लागते ना तशीच ती टेस्टीसुद्धा लागते.
तर गाईज, आपण याच्यात ॲड करूया खोबरं खोबरं रोस्ट करूया घीमध्ये.
तर इकडे मी छान असा रवा भाजून घेतला.
खोबऱ्याचं
त्यानंतर मी इथे खोबरा रात्री किसून ठेवला होता, तो सुद्धा छान असा घीमध्ये थोडासा भाजून घेतला हलका. त्यानंतर मी सर्व ड्रायफ्रूट रोस्ट केले, चारोली, खसखस सर्व काही रोस्ट करून घेतल्यानंतर एका टोपामध्ये टाकला मी रवा, आपला खोबरा जो मी रोस्ट करून घेतला होता, ड्रायफ्रूट, चारोली, खसखस, इलायची आणि जायफळची पावडर, साखर, थोडंसं मीठ टाकलं, कारण की गोड पदार्थामध्ये जर मीठ आला ना तर त्याची प चव ना थोडीशी जास्तच वाटते, थोडीशी नाही खूप जास्त वाटते. तर इथे मी छान असं मीठ टाकला आणि छान अशी पोळी लाटून करंजी लाटायला सुरुवात केली. छान फ्राय केल्या गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आणि खूप छान लागली. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.